स्वातीताईंची निवडणूक प्रचाराची शेवटची रॅली ठरली भव्य दिव्य. महाविकास आघाडीतील नेत्यांची एकजूट ठरली लक्षवेधी. निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांची जळगाव जामोद ते शेगाव प्रचार रॅली भव्य दिव्य ठरली असून या रॅलीत कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह दिसून आला. प्रचार रॅलीमध्ये प्रसंजित दादा पाटील, प्रकाश पाटील, राम विजय बुरगले, ज्ञानेश्वर दादा पाटील, गजानन वाघ, दत्ता पाटील, प्रशांत तायडे आणि महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांच्या सहभागानं प्रचार रॅलीला जळगाव शहरातून दमदार सुरुवात झाली. अगदी गावखेड्यापासून तर शहरी भागापर्यंत स्वातीताई वाकेकर यांच्याच नावाची चर्चा होती. स्वातीताई ज्या गावात गेल्या त्या गावातील महिलांचा उत्साह पाहण्यासारखा होता. प्रचारादरम्यान त्यांना मतदारांचं प्रचंड प्रेम मिळालं आणि हे प्रेम मतदानाच्या रूपामध्ये स्वातीताईंना मिळणार आहे. स्वातीताई या मतदारसंघाचं भाग्य उजळून टाकतील, इथल्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवतील, त्यांच्या हाताला काम देतील हा विश्वास इथल्या मतदारांना आहे. म्हणूनच स्वातीताईंना निवडून आणण्यासाठी सर्व समाज बांधवांपुढे सरसावला आहे. निवडणूक प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच स्वातीताईंच्या झंझावाती निवडणूक प्रचाराला सुरुवात झाली. त्याचा शेवट देखील तेवढाच दमदार झाला. जळगाव जामोद शहरातून निघालेली त्यांची मोटरसायकल प्रचार रॅली सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. जळगाव शहरात त्यांच्या प्रचार रॅलीला शहरवासियांनी भरभरून प्रतिसाद दिला. जळगाव जामोद शहरातून निघालेली प्रचार रॅली संग्रामपूर वरवट मार्गे शेगावला पोहोचली. शेगाव शहरात स्वातीताईंचं भरभरून स्वागत केलं. त्यांच्या प्रचार रॅलीला मतदारांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. संपूर्ण शेगाव शहर प्रचार रॅलीमुळे गजबजून गेलं होतं. रॅलीमध्ये सर्व समाजातील लोक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी निघालेल्या प्रचार रॅलीचं रूपांतर शेगाव येथे परिवर्तन सभेत झाले.
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा।
निवडून येणार विकास होणार कुणी जो केला नाय, निवडून येणार विकास होणार कुणी जो केला नाय. यंदा गुलाल आपलाच हाय, स्वातीताईच येणार हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, स्वातीताईच येणार हाय.
हे दाही दिशेला वादळ उठलंय, घुमतय एकच नाद. स्वातीताई समोर उभा टाकेल त्यालाच करायचं बाद. आता दाही दिशेला वादळ उठलंय, घुमतय एकच नाद. स्वातीताई समोर उभा टाकेल त्यालाच करायचं बाद. महाविकास आघाडी आहे, करू दे किती बिकाय. महाविकास आघाडी आहे, करू दे किती बिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, स्वातीताईच येणार हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, स्वातीताईच येणार हाय.
भल्या भल्यांचा वांदा केला, ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला, त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.
अरे बघतोस काय रागान, तुला चितपट केलंय वागान. बघतोस काय रागान, तुला चितपट केलंय वागान.
तो डॅशिंग पाडतोय गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.